प्रश्न पहा, भारत आणि सौदी अरेबिया यांच्यातील सदा तानसिक या संयुक्त लष्करी सरावाची पहिली आवृत्ती अलीकडे कोठे सुरू झाली? उत्तर आहे राजस्थान. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच पहिली भारतीय महिला सुभेदार कोण बनली? उत्तर आहे प्रीती रजक. IMP प्रश्न आहे, नोट करून ठेवा, केव्हाही हा प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्याने 3 दिवसीय किसान मेळा आयोजित केला होता? उत्तर आहे गुजरात. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच पंचायती राज संस्थेचे वित्त अहवाल कोणी प्रसिद्ध केले आहे? उत्तर आहे भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI. Next प्रश्न, आंतरजातीय आंतरधर्मीय नवविवाहितांसाठी राज्यातील पहिले आश्रयस्थळ कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले? उत्तर आहे सातारा. हा सुद्धा प्रश्न IMP आहे, नोट करून ठेवा, प्रश्न येऊ शकतो म्हणजे येऊ शकतो. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट TB निर्मूलन कार्यक्रमासाठी केंद्र सरकारचा पुस्तक पुरस्कार मिळाला आहे? उत्तर आहे केरळ. त्यानंतर पुढील प्रश्न, Institute of Chartered Accountant of इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे रणजित कुमार अग्रवाल. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या राज्याने स्वयं ही योजना सुरू केली आहे? उत्तर आहे ओडिशा. नेक्स्ट प्रश्न पहा, सार्वजनिक आरोग्य पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी कोणत्या राज्यात किलकारी योजना सुरू करण्यात आली आहे? उत्तर आहे महाराष्ट्र आणि गुजरात. नेक्स्ट प्रश्न पहा, मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना 2024 कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? उत्तर आहे राजस्थान. इम्पॉर्टंट योजना आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, पहिली डिजिटल इंडिया फ्युचर स्किल समिटचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? उत्तर आहे राजीव चंद्रशेखर. नेक्स्ट प्रश्न पहा, जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था कोणत्या देशाची आहे? उत्तर आहे अमेरिका. नेक्स्ट प्रश्न पहा, महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या विभागाद्वारे जुन्नर येथे हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 आयोजन करण्यात आले आहे? उत्तर आहे पर्यटन. नेक्स्ट प्रश्न पहा, देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी कोठे सुरू करण्यात येणार आहे? उत्तर आहे ठाणे येथे. नेक्स्ट प्रश्न पहा, अबुधाबीमधील पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? उत्तर आहे नरेंद्र मोदी. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच टॉप ऑफ युरोप म्हणून प्रसिद्ध असलेल्या जंगफ्रॉजोच येथे कोणाला गौरवण्यात आले? उत्तर आहे नीरज चोप्रा. इम्पॉर्टंट प्रश्न आहे. अलेक्झांडर स्टब हे कोणत्या देशाचे नवीन राष्ट्रपती बनले आहे? उत्तर आहे फिनलँड. नेक्स्ट प्रश्न पहा. कोणत्या राज्याने काजी नेमूला राज्यफळ म्हणून घोषित केले आहे? उत्तर आहे आसाम. नेक्स्ट प्रश्न पहा. अंटार्क्टिकाच्या वैज्ञानिक अभ्यासासाठी कोणत्या देशाने नुकतेच किनलिंग स्टेशन सुरू केले आहे? उत्तर आहे चीन. नेक्स्ट प्रश्न पहा. रेल्वे संरक्षण दल 67व्या अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्याचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आहे? उत्तर आहे लखनौ येथे. नेक्स्ट प्रश्न पहा. जपानला मागे टाकत कोणता देश जगातील तिसरा मोठी अर्थव्यवस्था बनली आहे? उत्तर आहे जर्मनी. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न पाहण्याआधी विद्यार्थी मित्रांनो, चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण डेली करंट अफेअर या चॅनलवर घेऊन येत असतो. तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करत चला. यंदा दयानंद सरस्वती यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? उत्तर आहे 200वी. पुढील प्रश्न पहा. दक्षिण रेल्वेद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या पहिल्या ट्रान्सजेंडर TTE कोण ठरल्या? इम्पॉर्टंट प्रश्न आहे. सिंधू गणपती. हा प्रश्न नोट करा. लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे प्यारेलाल शर्मा. नेक्स्ट प्रश्न पहा. स्टीम क्षेत्रात महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी कोणत्या पोर्टल लॉन्च करण्यात आले? उत्तर आहे स्वाती. नेक्स्ट प्रश्न पहा. 36वा राष्ट्रीय पुस्तक मेळा कोणत्या शहरात आयोजित करण्यात येत आहे? उत्तर आहे हैदराबाद. नेक्स्ट प्रश्न पहा. भारताचे पहिले CDS general Bipin Rawat यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या शहरात करण्यात आले? उत्तर आहे डेहराडून. नेक्स्ट प्रश्न पहा. प्रिसिजन अप्रोच रडारचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? उत्तर आहे आर हरिकुमार. नेक्स्ट प्रश्न पहा. आफ्रिका कप ऑफ नेशन स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले आहे? उत्तर आहे कोटे डी आयव्होर. नेक्स्ट प्रश्न पहा. जगातील ब्लॅक टायगर सफारी कोणत्या राज्यात सुरू करण्यात येत आहे? उत्तर आहे ओडिशा. नेक्स्ट प्रश्न पहा. नुकतेच लेखिका उषा किरण खान यांचे वयाच्या 82व्या वर्षी निधन झाले. त्या कोणत्या भाषेतील लेखिका होत्या? उत्तर आहे मैथिली. नेक्स्ट प्रश्न पहा. हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, नोट करून ठेवा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण डेली करंट अफेअर घेऊन येत असतो सकाळी मॉर्निंगला 10ला. तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओच्या खाली टेलिग्रामची लिंक दिली आहे. जर तुम्हाला यूट्यूबला नोटिफिकेशन येत नसेल तर टेलिग्रामवर आपण व्हिडिओ टाकत असतो, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.